Hello, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला हो काय Farm Tour, शेतीची टूर दाखवतो. This is our शेत and this girl is dancing very good. जरा इंग्लिशमध्ये बोल बाळ.
काय काय म्हणला?
This is girl शिक शिकते इंग्लिश मीडियममध्ये आणि त्यामुळे बोलल जरा इंग्लिश. This is Bujgaon ना
आमचं रान.
आणि स्वीट कॉर्न, मक्का, बैंगन. सूर्यास्त होत आहे. तर आज आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.